नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात हळूहळू जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने मंजूर केलेला बावीसशे पंधरा कोटी रुपयांचा निधी अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी त्यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांच्या खात्यात पैसे जमा होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. या वर्षाच्या सुरुवातीला झालेल्या अवकाळी पावसाचे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलेला होता. हरभरा, गहू, मका यासारख्या रब्बी पिकांसह फळबागा आणि भाजीपाला पिकांचेही मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने विविध जी आर काढून शेतकऱ्यांसाठी बावीसशे पंधरा कोटी रुपयांचा निधीला मंजुरी दिली होती. अखेर हा निधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.